सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघातील अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे सावंतवाडी. वेंगुर्ला, सावंतवाडी, दोडामार्ग तालुक्याचा समावेश या मतदारसंघात आहे. सध्या मतदारसंघातील राजकीय वातावरण तापलेलं आहे. आरोप प्रत्यारोपांच्या जंजाळात गावागावात प्रचाराची शेकोटी पेटवली जाते. या ठिकाणी प्रथमच चौरंगी लढत होत असल्यानं रणांगणात उतरलेल्या उमेदवारांना हुडहुडी भरली आहे. त्यातच भूतकाळातील या मतदारसंघाचा आढावा घेतला तर मतदारसंघातील मतदारांना अपक्षांना आजतागायत स्वीकारलेला नाहीये. पण यावेळी तब्बल 2 अपक्ष आमने सामने, त्यामुळे 2024ची निवडणूक इतिहास रचणार का याबाबत चर्चा रंगल्या. थोडं इतिहासात डोकावलं तर सुरुवातीला हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला होता, मात्र आता त्यावर वर्चस्व आहे ते शिवसेनेचं. यावर आज नजर टाकूया. सावंतवाडी मतदारसंघातून काँग्रेस राष्ट्रवादी कशी बॅकफुटवर पडली, शिवसेनेनं हा गड कसा काबीज केला, या मतदारसंघात 2024 मध्ये नेमकं काय घडणार पाहूया. नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय kokansad live. 1972 पासून हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला होता. बालेकिल्ला भेदण्यात शिवसेनेला 1999 मध्ये पहिल्यांदा यश आलं. शिवसेनेचे शिवराम दळवी यांना 2004च्या निवडणुकीतही त्यांनी यश मिळवलं. 2009 पासून काँग्रेसचा हात या मतदारसंघातून गायब आहे. 2009 मध्ये दीपक केसरकर राष्ट्रवादीतून निवडून आले. त्यावेळी राष्ट्रवादीचं चांगलं प्रस्थ या मतदारसंघात निर्माण झालं होतं. मात्र त्यानंतर केसरकर सेनेत दाखल झाल्यानं घड्याळाचे ठोके बंद पडले. इतर पक्षांना या मतदारसंघानं कधीही स्वीकारलेलं दिसत नाही. त्यामुळे एकेकाळी काँग्रेसचा असलेला हा बालेकिल्ला आज तेच हात शोधत आहेत जे विस्मृतीत चालले. 1972 ते 1995 या कालावधीत झालेल्या विधानसभा निवडणुकांपैकी 1978च्या एकमेव निवडणुकीचा अपवाद वगळता सावंतवाडीनं कायम काँग्रेसला कौल दिलाय. काँग्रेसचे 4 उमेदवार इथून 7 वेळा विजयी झाले. काँग्रेसचा बालेकिल्ला भेदण्यात शिवसेनेला 1999 मध्ये पहिल्यांदा यश आलं. 2009 मध्ये सावंतवाडीतून दीपक केसरकर राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले. सावंतवाडीत पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेसला यश मिळालं, पण राजकीय परिस्थिती पाहून केसरकरांनी पक्षांतर केलं. राज्यात भाजप शिवसेनेसाठी असलेलं वातावरण पाहून केसरकर शिवसेनेत गेले आणि विधानसभा निवडणूक जिंकले. मात्र दीपक केसरकर यांच्या शिवसेना प्रवेशानंतर राष्ट्रवादीला उतरती कळा लागली. तेथून मात्र केसरकर यांच्या राजकीय कारकिर्दीला एक प्रकारे कलाटणीच मिळाली.
तब्बल 3 वेळा केसरकरांनी या मतदारसंघावर आपली पकड कायम ठेवली आहे. 2019 मध्ये केसरकरांनी अपक्ष उमेदवार राजन तेलींचा 12,000 मतांनी पराभव केला. पाहुयात सावंतवाडी मतदारसंघाचे आतापर्यंतचे आमदार कोण कोण राहिले. 1972ला प्रतापराव भोसले काँग्रेसमधून, 1978ला जयानंद मठकर जनता पक्षाकडून, 1980मध्ये शिवरामराजे भोसले काँग्रेसकडून, 1985ला शिवरामराजे खेमसावंत भोसले इंडिया काँग्रेसकडून, 1990ला प्रवीण भोसले काँग्रेस, 1995 प्रवीण भोसले काँग्रेस, 1999 शिवराम दळवी शिवसेना, 2004ला शिवराम दळवी शिवसेना, 2005ला शंकर कांबळी काँग्रेस, 2009मध्ये दीपक केसरकर राष्ट्रवादी, 2014मध्ये दीपक केसरकर शिवसेना, 2019मध्ये दीपक केसरकर शिवसेना. तर 2024ला जनता कोणाच्या पारड्यात कौल टाकणार आहे हे पाहावं लागणार. पण सावंतवाडी मतदारसंघानं अनेक राजकीय स्थित्यंतरं पाहिली आहे. सावंतवाडीनं केसरकर आणि माजी मुख्यमंत्री नारायण राणेंचं वितुष्टही पाहिलंय आणि अनुभवलंही. राणे काँग्रेसमध्ये आणि केसरकर राष्ट्रवादीत असताना आणि दोन्ही पक्षांची युती असतानाही दोन्ही नेत्यांमधून विस्तव जात नव्हता. 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या आधी केसरकर आणि राणे यांच्यात मनोमिलन झालं. केसरकरांनी भाजपच्या नारायण राणेंचा प्रचार केला, त्यामुळे सावंतवाडीत अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या राजकीय वैमनस्याचा अंत झाला. दोन्ही नेत्यांनी भविष्यातील आपली राजकीय गरज ओळखून वादाला मूठमाती दिली. केसरकर यांनी लोकसभेला राणेंना सहकार्य केलं आणि राणे निवडून आले. आता प्रश्न आहे तो दीपक केसरकर हॅट्रिक साधणार का? हा 2009 पासून दीपक केसरकरांनी सावंतवाडीवर आपलं वर्चस्व राखलंय. ते सलग 3 वेळा विधानसभेवर निवडून गेले आहेत. 2009 मध्ये त्यांनी सेनेचे तत्कालीन आमदार शिवराम दळवींचा 28,000 मतांनी दणदणीत पराभव केला. 2014 मध्ये त्यांनी भाजपच्या राजन तेलींचा तब्बल 50,000 मतांनी धुव्वा उडवला. तर 2019 मध्ये अपक्ष लढलेल्या तेलींना 12,000 मतांनी धूळ चारली. मात्र 2014 आणि 2019शी जर तुलना केली तर तेलींनी केसरकर यांचं मताधिक्य हे काहीसं कमी केलं. दीपक केसरकर यांच्यासाठी ही लढाई सध्या अस्तित्वाची आहे. या मतदारसंघात चौरंगी लढत होतीये, त्यामुळे केसरकर यांची डोकेदुखी वाढली आहे. त्यात अपक्ष कुणाची मतं पळवणार याबाबत प्रत्येक उमेदवारात साशंकता आहे. त्यामुळे या मतदारसंघातील 13वा आमदार कोण हे सध्या तरी छाती ठोकपणे कुणी सांगू शकणार नाहीये. Swapnil Parab, Kokansad live, Sawantwadi.